नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पगारात होणार बंपर वाढ. जाणून घ्या संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि ही सोबतच मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारने होळीपूर्वी कर्मचाऱ्यांच्या अपेक्षांना मोठा धक्का दिला आहे. ज्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात तीन ते चार टक्के वाढ अपेक्षित होती त्यांच्या महागाई भत्त्यात केवळ दोन टक्के वाढ करण्यात आली आहे. गेल्या सात वर्षातील ही आतापर्यंतची सर्वात कमी वाढ आहे. त्याचबरोबर पगारातही नाममात्र वाढ होणार आहे. सात वर्षातील सर्वात कमी वाढ. मित्रांनो, केंद्र सरकारने गेल्या सात वर्षातील महागाई भत्त्यात केलेली ही सर्वात कमी वाढ आहे. साधारणतः महागाई भत्त्यात तीन ते चार टक्क्यांनी वाढ होत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता अखिल भारतीय ग्राहक मूल्य निर्देशांकावर अवलंबून असतो. महागाई भत्त्यात तीन ऐवजी केवळ दोन टक्के वाढ होईल अशी शंका कर्मचाऱ्यांच्या मनात या आकडेवारीने आधीच निर्माण केली होती. महागाई भत्ता पंचावन्न टक्क्यापर्यंत वाढला आहे. मित्रांनो, सध्या कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के महागाई भत्ता दिला जात आहे. जुलै दोन हजार चोवीस पासून लागू होईल. त्याचवेळी आता महागाई भत्ता पंचावन्न टक्के करण्यात आला आहे. मनी कंट्रोलच्या मते गेल्या सात वर्षातील सर्वात कमी वाढ आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा फटका बसला आहे. फक्त दोन टक्के वाढ का झाली? तर मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक म्हणजे A I C P आयच्या डेटावर अवलंबून असतो. दर सहा महिन्यांनी सरासरी डेटाच्या आधारित ठरवले जाते. जुलै ते डिसेंबरच्या आकडेवारीनुसार महागाई दर हे पंचावन्न पॉईंट नव्याण्णव टक्के होता. या प्रकरणात छप्पन वरून शून्य शून्य एक ची कमतरता होती. नोव्हेंबर पर्यंतच्या आकडेवारीवरून असे वाटले होते की महागाई भत्त्यात तीन टक्क्यांनी वाढ होईल, पण डिसेंबरमधील आकडेवारी अन्यथा सिद्ध करते. पगारावर काय परिणाम होईल पहा मित्रांनो, महागाई भत्त्यात दोन टक्क्यांनी वाढल्यास मूळ वेतन अठरा हजार रुपये असलेल्या कर्मचाऱ्यांच्या पगारात केवळ तीन पॉईंट साठ रुपयांची वाढ होणार आहे. त्रेपन्न टक्के डीए वाढीनुसार सध्या महागाई भत्ता हा नऊ हजार पाचशे चाळीस रुपये आहे, जो पंचावन्न टक्के वाढीमध्ये नऊ हजार नऊशे रुपये होईल. त्याचबरोबर पेन्शनमध्ये केवळ एकशे ऐंशी रुपयांनी वाढ होणार आहे. कर्मचाऱ्यांना तीन ते चार टक्के वाढ अपेक्षित होती. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.